मी तुझी रे...भाग 5. मग शेवटी तो आणि प्रिया पुढे होऊन रियाला सावरू लागले. ताईची पाठवणी झाली. आईबाबांनाही सावरायचं होतं तिला. ती आणि माई आईबाबांना सावरू लागली. त्यांनाही धीर देऊन त्यांनाही गाडीत बसवलं. मित्रमैत्रिणीही निघून गेल्या. अक्षू त्यांची गाडी घेऊन आला होता. अक्षूला बाय करून तीही गाडीत बसली आणि प्रियाही तिच्याजवळ जाऊन गाडीमध्ये जाऊन बसली. अक्षू घरी पोचला. आज त्याच्या चेहऱ्यावर वेगळीच चमक होती. ओठावर गाणं होतं. त्याला असं बघून त्याची छोटी बहीण स्वाती त्याच्याजवळ येत बोलली, क्या बात है दादा, आज मूड कुछ और है. लगता है जिसकी तलाश थी वो मिल गई है. स्वाती, तू तर ना काहीही बोलू नकोस. आईसाहेबांच्या मांडीवर डोकं ठेवून पडला. त्याच्या केसांवरून हात फिरवत आईसाहेबही मग स्वाती आणि अंकिताकडे बघत हसल्या. अक्षू थोडासा चिडून, काय झालंय? तुम्ही तिघी असं का बघताय माझ्याकडे? तेवढ्यातच स्वाती बोलते, आम्हाला काय विचारतोस? हे तर आम्ही तिघी विचारतोय तुला. कुछ तो हुआ है, आपके चेहरे का नूर बता रहा है. आणि स्वाती जोरजोरात हसते. तुला तर आता थांब बघतोच. असं बोलत अक्षू तिच्या पाठीमागे पडतो. स्वाती पळतच बोलते, जाऊन बघ आरशात, मग तुलाही कळेल. तो घाबरून त्याच्या रूममध्ये जातो आणि स्वतःला आरशात बघून बोलतो, खरंच या तिघींनी माझ्या अगोदर माझ्या मनात काय चाललंय ते कसं ओळखलं असेल बरं? आरशात स्वतःला बघत रियाचा चेहरा आठवतो. तिचा हसरा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर येतो. बेडवर अंग टाकून मोबाईल बाहेर काढतो. तिच्या खांद्यावर हात ठेवून काढलेला फोटो सारखं सारखं न्याहाळत असतो. तो त्याच्यात हरवून जातो. जिंदगी तुम बिन उल्फत सी लगती है, एक पल की जुदाई मुद्दत सी लगती है, पहले नहीं पर अब हमें आपकी ज़रूरत सी लगती है. रिया मात्र खूप दुःखी असते, कारण आज तिच्याजवळ तिची ताई नसते. घरात असं ताई नसताना राहण्याची वेळ तिच्यावर कधीच आलेली नसते. ती स्वतःचं मन कशात तरी गुंतवण्याची प्रयत्न करत असते, पण मन मात्र ताईकडंच ओढ घेत असतं. कशी असेल माझी ताई? पहिल्याच दिवशी एवढा जड जातोय, मग पुढं काय? याच विचाराने तिचे डोळे भरून येतात. अक्षू मात्र रियाच्या विचारात अडकलेला असतो. आज रियाचं रूप किती खुलून दिसत होतं, अगदी गुलाबाची कळीच जणू. रियाचा चेहरा त्याच्या नजरेसमोरून जातच नव्हता. मग त्यानेच रियाला फोन लावला. हाय अक्षू. रियाचा खोल गेलेला आवाज ऐकला. काय झालं रिया, ताईची आठवण येते का? हो रे अक्षू, मन नाही लागते कशातच. ताईला असं कधी सोडून राहायची सवय नाही रे मला.
एवढा वेळ जे अश्रू रोखून ठेवले होते तिने मात्र तिच्या डोळ्यातून वाहू लागले. अक्षूच्या लक्षात येतं की ताई नाही त्यामुळे रिया जास्तच दुःखी झाली आहे. लगेच अक्षू तिला शांत करण्यासाठी आणि तिला हसवण्यासाठी बोलतो, ये नादान दिल रोते नहीं है, कुछ अपने होके भी पास होते नहीं है, जरा से फासले पर उदासी कैसी, दिल में बसने वाले कभी दूर होते नहीं है. नंतर हसत बोलतो, आवडली ना तुला की अजून एक शेर अर्ज करू? मग रिया हसत हसत बोलते, नाही नाही नको, पोचला तो माझ्या मनापर्यंत. रिया, कशी ग कशी तू, तुझं म्हणजे ना लहान मुलासारखंच आहे, थोडंसं नांदी लावलं की झालं. आणि तो हसतो. असं काही नाही अक्षू, कधी कधी मला रागही खूप येतो, मग मी खूप रुसते, कितीही मनवलं तरी सहजासहजी मानत नाही मी. पण मॅडम माझ्यावर रागवायची वेळ नाही येणार तुला, कारण मी जवळ आल्यावर कुठलाही माणूस जास्त काळ रागवू नाही शकत, ही जादू आहे माझ्यात, असं आईसाहेब आणि स्वाती बोलतात. लगेच रिया बोलते, ही स्वाती कोण? अक्षू तिची फिरकी घ्यायचंच ठरवतो, कोण असणार दुसरं? आणि हसतो. रिया नर्वस होते आणि घाबरतच बोलते, सांग ना अक्षू. अक्षू बोलते, हा हा नाही सांगणार, तू गेस कर. मला कसं कळणार? ठीक आहे चल मी ठेवते फोन. रिया रागाने बोलते, अक्षू अरे हो हो, राग मॅडमचा नाकावरच बसतो वाटतं. अक्षू खूप झाली मस्करी, तू सांगणार आहेस की नाही? अगं ती माझी छोटी बहीण आहे, तुझी ताई कशी लाड करते तुझा, अगदी तसंच मीही तिच्यावर खूप प्रेम करतो, ती माझी छोटी परी आहे, तू जास्त विचार करू नको रिया. अक्षूच्या बोलण्याने सावरत ती थोडीशी त्याच्या बोलण्यावर बोलण्यात गुंतून जाते. मग चल रिया बाय, इथून पुढे मी बाबांच्या बिझनेसमध्ये बाबांबरोबर काम करायचं ठरवले, त्यामुळे तुला फोन करायला मिळेल की नाही माहीत नाही, पण वेळ मिळेल तेव्हा करत जाईन फोन. Okay madam. रियाही थोडंसं हसून बोलते, ओके बॉस. आणि हो, ताईंची आठवण आल्यावर रडत बसत जाऊ नको, काय समजली की नाही? रडताना तू अजिबात छान नाही दिसत, दररोज हसत असते तेव्हा बघ कशी दिसते छान, असंच हसत राहा, समजलीस का? हो रे बाबा, तूही काळजी घे तुझी, बाबांची, आईसाहेबांची. हो त्यामुळेच तर बाबांबरोबर काम करायचं ठरवलंय. हो चांगला डिसिजन आहे, रिया बोलते. चल रिया, सकाळी लवकर जायचंय मला, उद्या पहिलाच दिवस आहे ना, लेट व्हायला नको. Bye. Okay bye, best of luck Akshu. ती फोन ठेवते. अक्षूच्या फोनमुळे थोडंसं मन हलकं होतं. थोड्या दिवसांनी कॉलेजचा रिझल्ट लागतो. प्रिया आणि रिया दोघेही चांगल्या मार्क्सने पास होतात. रिया पुढं जॉब करायचं ठरवते. रिया विचारात असतानाच प्रियाच्या घरी येते. रिया, उद्या इंटरव्ह्यू द्यायला जायचंय का? खूप जागा निघल्या आहेत. मला दादा बोलला की तू इंटरव्ह्यू देऊन तर बघ.
सीरम कंपनी खूप छान आणि नावाजलेली कंपनी आहे. चल उद्या येतेस का? हो ठीक आहे, जाऊया. दोघीही सकाळी इंटरव्ह्यू द्यायसाठी निघतात. जाताना मंदिरात जाऊ. मग पुढे जाताना तिथे खूप मोठी लाईन असते. ते बघून दोघेही नर्वस होतात. रिया, आपलं काही खरं दिसत नाही नोकरीचं. हो गं प्रिया, एवढ्या मुलांमध्ये कसं शक्य आहे? पण जाऊ दे, प्रयत्न करून बघू. खूप उशीर झाला. दोघींचा नंबर आला. 209 मुलांपैकी 5 जणांना थांबायला सांगतात आणि बाकी सगळ्यांना जायला. त्यात रिया आणि प्रियाचा नंबर लागतो. दोघेही खूप खुश होतात. मग एक जण येऊन त्यांना कॉंग्रॅच्युलेशन करतो. तुम्ही पाचही जण सिलेक्ट झाले आहात. उद्यापासून कामावर यायचं हं. सगळं ऐकून दोघीही आनंदाने घरी येतात. येताना पेढे घेऊन येतात. घरी आल्या आल्या आईला पेढा चारते आणि तिच्या गळ्यात मिठी मारते. जॉब लागल्याचं सांगते. आई पहिला पेढा देवाला ठेवते. रियालाही देवघराजवळ नेऊन पाया पडायला लावते. तेवढ्यातच बाबा येतात. बाबांनाही न्यूज ऐकून आनंद होतो. सकाळी रिया लवकर उठून तयारी करते. आज ती पॉप्युलर कलरचा अनारकली घालते. आज पहिला दिवस म्हणून मस्त तयार होते. हलकासा मेकअप आणि थोडासा परफ्यूम लावून ती जायला निघते. प्रिया आणि रिया स्कूटीवरून जाताना कंपनी 10-15 किलोमीटरवर अंतरावर असते. ऑफिसमध्ये दोघेही पोचतात. ते एवढं मोठं ऑफिस बघून ती भारावून जाते. तिने या अगोदर कधीही एवढं छान, एवढं मोठं ऑफिस बघितलेलं नसतं. सगळं खूप कौतुकने बघत असते. मनात भीतीही असतेच. पहिला दिवस कसं होणार आहे माहीत नाही. ती अडखळत चालत असते. तेवढ्यातच एक जण तिच्या दिशेने येतो. मॅडम चला, मी तुम्हाला तुमची बसण्याची जागा दाखवतो. प्रियाला तिच्या जागेवर बसवून तो रियाला घेऊन पुढं जातो. रिया घाबरतच पाऊल टाकत असते. तो मुलगा तिला बोलतो, हे बघा मॅडम, आजपासून तुम्ही येथे बसायचं आणि ते समोर दिसतात ना सर, त्यांच्या तुम्ही सेक्युरिटी. आणि तो मुलगा त्या सरांना आवाज देतो. रियाही सरांच्या पाठोपाठ आकृतीमध्ये बघत असते. ते सर पाठ फिरून बोलतात, हा हा बोल सुमित, काय बोलतोस? सर या तुमच्या आजपासून सेक्युरिटी. तो तिच्याकडे बघत असतो. रिया तर त्याला बघून थक्कच होते. तिच्या पायाखालची जमीनच सरकते. अक्षू तू? ती जोरात ओरडतेच. अक्षू ही तिची अवस्था. तोही बोलतो, रिया तू? अक्षू श्रीमंत आहे हे तिला माहीत होतं, पण एवढं मोठं ऑफिस आणि हे सगळं बघून ती हादरून गेली. तिच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता आणि अक्षू मनोमन खुश होत होता. अक्षूबरोबर काम करायला मिळणार होतं. आता रिया दिवसभर माझ्याबरोबरच असणार याचा आनंद त्याला जास्तच होता.
दोघांचं हे स्वप्न सत्यात उतरताना दिसू लागलं. तो रियाकडे बघू लागला. तिच्या डोळ्यात हरवून गेला. रियालाही खूप बरं वाटत होतं. ज्या अक्षूसाठी एवढं तडफडत होती तो आता तिच्या जवळ असणार होता. हा आनंद शब्दात सांगणं कठीणच. गोड नात्यांची सुरुवात तर होईलच हीच आशा दोघांच्या मनात होती. दोघांची मनं सारखंच विचार करत होतं, पण ते मनातच अजून तरी ओठावर येत नव्हतं. खरंच नातं निर्माण होण्याच्या आधी ते फुलताना बघण्याची मज्जा काही न्यारीच. अक्षू हा बॉस होता, पण अजून सगळ्या स्टाफची नोटीस ओळख झालेली नव्हती. त्यांच्या बाबांनी त्यांच्यासाठी वेगळी केबिन बनवलेली होती. बाबांच्या आणि दादांच्या केबिनच्या बाजूलाच काम चालू होतं. अक्षूला सगळं समजावून सांगण्याची जबाबदारी बाबांनी तेथेच खूप वर्षांपासून काम करत असलेल्या जाधव यांना दिली होती. काम सुरू झालं होतं. रियालाही कामात सुमित नावाचा हुशार मुलगा हेल्प करत होता. रियाही सगळं मन लावून शिकत होती. तेवढ्यातच बाबांनी अनाऊन्स करून सगळ्यांना बोलावून घ्यायला सांगितलं. मोठ्या सरांनी बोलावलं म्हणून सगळा स्टाफही पटकन गोळा झाला. मग दादा आणि अक्षयही समोर आले. बाबांनी अक्षूला पुढं बोलावलं. बोलले, हे अक्षय सुभेदार, आजपासून आपल्या कंपनीचे CEO आणि आमचे छोटे चिरंजीव अक्षय सुभेदार. सगळ्यांनी टाळ्या वाजवून अक्षय सरांचं स्वागत केलं. रिया हळूच प्रियाकडे बघत होती. प्रियाही रियाकडे बघून हसत होती. अक्षूही सगळ्यांना हात जोडून धन्यवाद बोलत होता. सगळा स्टाफ त्यांच्याकडे आश्चर्याने पाहत होता आणि तेवढ्यातच त्यांचा दादा पुढे येऊन बोलतो, हो अर्जुन, एक अक्षय सर जॉईन झाले, त्यामुळे मी एक छोटीशी पार्टी अरेंज करतोय. सो तुम्ही सगळे नक्की या प्लीज. पार्टी आपल्याला बंगल्यावरच असेल 2 दिवसांनी. पार्टी आपल्याला बंगल्यावरच असेल 2 दिवसांनी. सगळ्या स्टाफमध्ये कुजबूज सुरू झाली. कोण बोलत होतं, अक्षय सर किती हँडसम आहेत, तर काही जण बोलत होते किती स्मार्ट, गुड लुकिंग. ते सगळं रियाच्या कानावर येत होतं. ओ सो तरुण म्हणून कितीतरी मुली त्याच्यावर फिदा होत होत्या. रियालाही आता भीती वाटत होती की अक्षू सारख्या एवढ्या मोठ्या बिझनेसमॅन वर प्रेम करते मी, पण तो खरंच मला स्वीकारेल का? की खोट्या आशेवर असंच जगायला लागणार का? मी खरंच त्याच्या लायकीची आहे का? मी तर मिडल क्लास फॅमिलीमध्ये वाढलेली. माझे बाबा कॉलेजवर प्रोफेसर. ताईचं जेमतेम शिक्षण होऊन ती सासरी गेली. माई डॉक्टर तर दादाही छान MA nursing कंपनीत जॉबला आहे आणि मुंबईत 3 BHK block. एवढं माझं कुटुंबाकडे आहे. जेवढं आहे तेवढ्यातच बस खाऊन पिऊन मौज मजा करून सुखातही आहोत. पण अक्षू एका नावाजलेल्या कंपनीचा मालक. अगदी घरातल्या सगळ्यांकडे हाय लेव्हल फोर व्हीलर, मोठा बंगला, शिवाय त्यांची कंपनी जगात सगळीकडे पसरलेली.
मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.